ब्राम्हणी गावात कायदा-सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर, अवैध व्यवसाय, भाईगिरी विरोधात संतप्त ग्रामस्थांचे आंदोलन. ब्राम्हणी गावातील वाढत्या कायदा व सुव्यवस्था प्रश्नांबाबत अवैध व्यवसायांना मिळणाऱ्या संरक्षण आणि वाढती भाईगिरी या विरोधात सोमवारी ब्राम्हणी गावातील तरुण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने एकवटले. रविवारी रात्री बसस्थानक परिसरात दोन तरुणांच्या गटात झालेल्या वादात एका गटाकडून शस्त्र दाखवून धमकाविण्याच्या घटनेने ग्रामस्थांचा रोष उसळला. या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. ही माहिती मिळताच सोमवारी सकाळी 10 वाजता शेकडो तरुण व ग्रामस्थ ब्राम्हणी जुने बाजारतळे येथे जमा झाले. ग्रामस्थांनी अवैध व्यवसायांना पोलिसांचे आश्रय असल्याचा आरोप करत पोलीस प्रशासनाविरोधात प्रखर नाराजी व्यक्त केली. पोलीस कर्मचारी व अवैध व्यावसायिक एकाच गाडीवर फिरतात, असा थेट आरोप नागरिकांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर केला. यापूर्वीही अवैध व्यावसायिकांकडून 7-8 निरपराध तरुणांना दमदाटी व मारहाण करण्याचा प्रयत्न झाल्याचे सांगत ग्रामस्थांनी संबंधितांची वाढती हिंमत पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच असल्याचा ठपका ठेवला. गावकरी एकमताने म्हणाले की जोपर्यंत वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी येत नाहीत, तोपर्यंत गाव बंद ठेवून ठिय्या आंदोलन सुरूच राहील. संबंधित बीटवरील पोलीस कर्मचारी कोणासोबत फिरतो व कोणाच्या संगतीत बसतो याची पोलखोल नागरिकांनी सार्वजनिकपणे केली. ग्रामस्थांनी सातत्याने उपस्थित केलेल्या प्रश्नांपुढे संबंधित कर्मचाऱ्याला उत्तर देता आले नाही. तर वांबोरी बीटमधील दोन कर्मचारी घटनास्थळी आले असले तरी ग्रामस्थांनी केवळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना चर्चेसाठी बोलाविण्यावर ठाम भूमिका घेतली. शेवटी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे ब्राम्हणी दाखल होताच ग्रामस्थांनी त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली. या चर्चेत सुरेश बानकर, रंगनाथ मोकाटे, विजय बानकर, माणिक तारडे, महेंद्र तांबे, प्रसाद बानकर, शेखर मोकाटे, विश्वनाथ हापसे, शांताराम हापसे, संजय मोकाटे, विश्वनाथ हापसे, भानुअप्पा मोकाटे, सुभाष गोरे, उमाकांत हापसे, गणेश तारडे, बाबासाहेब गायकवाड, कृष्णा राजदेव, राजाबाबू हापसे, डॉक्टर काकासाहेब राजदेव, राम राजदेव, योगेश गोरे, राजेंद्र जाधव, गौरव हापसे, अजित मोकाटे, महेंद्र हापसे, महेश मोकाटे, सिराज इनामदार आदींनी मनोगत व्यक्त केले. गावातील अस्थिर होत चाललेल्या कायदा सुव्यवस्थेबाबत ग्रामस्थांनी जाहीर पोलखोल केल्यानंतर PI Sanjay Thenge यांनी अवैध व्यावसायिकांवर तातडीने कारवाई करण्याचे आश्वासन दिले. अवैध व्यवसायाविरोधातील मोहीम तत्काळ सुरू करण्यात येईल, दोषींना हद्दपार व तडीपार करण्यात येईल, रविवारी झालेल्या वादातील आरोपींवरही कठोर कारवाई केली जाईल, अशा शब्दात त्यांनी घोषणा केली. दरम्यान गावातील माध्यमिक शाळेसमोर टार्गेट तरुण मुलींना त्रास देत असल्याच्या तक्रारी पालकांनी चर्चेदरम्यान मांडल्या. त्यानंतर पोलीस अधिकारी आणि पालकांनी शाळेत जाऊन शाळा प्रशासनाशी संवाद साधला. आवश्यक तेथे CCTV बसविण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुलींच्या सायकली शाळेबाहेर न ठेवता शाळेच्या परिसरातच ठेवण्याचे मुख्याध्यापक जाधवांना निर्देश देण्यात आले. यापुढे संशयास्पद व्यक्ती शाळा परिसरात दिसल्यास कठोर कारवाई केली जाईल आणि पोलीस गस्त वाढविण्यात येईल, असा इशारा TI Thenge यांनी दिला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, पोलीस कर्मचारी सुनील निकंब, ज्ञानेश्वर ठोंबरे उपस्थित होते. SR24 न्यूजकरता ज्ञानेश्वर सुरसे.